जाऊ मी पुढे.
मालेगाव येथे एका कर्मचाऱ्यावरती अ, मारहाणी झालेली आणि काही जातीवाचक शिवीगाळ दिलेली, या संदर्भात तुम्ही निवेदन दिलेले आहे, काय सांगाल?
अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश व मेहतर वाल्मिकी समाज जळगाव तर जिल्हातर्फे आज मान्य आयुष प्रसाद जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे की दिनांक दहा तीन पंचवीस रोजी मालेगाव महानगरपालिकेचे कर्मचारी व आमच्या संघटनेचे पदाधिकारी अजयजी श्रावणजी चांगरे यांना कारण नसताना माजी नगरसेवक अ, अब्दुल मजीद याने मारहाण केली व जातीवाचक शिवीगाळ केली व त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचं काम साफसफाईचं आहे, तुम्ही हे क्लेरिकल जॉब कसं काय करता, तुम्हाला इथं कोणी आणलं, तुमची मी बदली करतो, तुम्ही कसं काय आले इथं, आणि कारण नसताना अपशब्द बोलून जातीवाचक शिवीगाळ केली. त्या घटने व मारहाण केली. त्या घटनेचा अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस व मेहतर वाल्मिकी समाजतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो व आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन दिले आहे की संबंधित गुन्हेगारावर आपण मोका अन्वये कारवाई करण्यात यावी व असे जे प्रकार आमच्या मागासवर्गीय अनुसूचित जातीच्या लोकांवर जास्त होत आहे तरी कुठेतरी प्रतिबंधक कायद्यान्वये यांच्यावर कारवाई व्हावी असे आमच्या शिष्टमंडळातर्फे आज निवेदन देण्यात आले.
नाव काय आपलं?
मी दिलीप शिवप्रसाद चांगरे, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस आणि अ, सचिव, महाराष्ट्र मेहतर वाल्मिकी समाज बावणी पंचायत.